नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही दृश्य आहेत आज झालेल्या इंदापूर येथील O B C आरक्षण बचाव महामेळाव्याची. मंडळी, या मेळाव्याच्या दरम्यान एक रॅली शहरामधनं काढण्यात आली आणि या रॅलीमध्ये आपण बघू शकत आहात की O B C समाजाची आणि O B C आरक्षण बचाव या मेळाव्यासाठी उपस्थित असलेल्या O B C बांधवांची ही रॅली आहे. असंख्य मोठी रॅली ही होती. ही रॅली प्रचंड मोठ्या प्रमाणात आज इंदापूर शहरामध्ये निघालेली होती. या रॅलीमध्ये हजारोंच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने O B C समाजातील O B C बांधव हे या ठिकाणी एकत्रित आले होते. निळे आणि पिवळे अशा पद्धतीचे झेंडे या ठिकाणी या नागरिकांच्या हातामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. पिवळ्या झेंड्यावरती एकच पर्व O B C सर्व अशा पद्धतीचे घोषवाक्य लिहिण्यात आलेले होते. विविध प्रकारच्या घोषणा देखील या ठिकाणी देण्यात येत होत्या. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील यांच्याबद्दल कुणीही घोषणा दिलेल्या नाही, परंतु O B C आरक्षण बचाव या मोहिमेसाठी आपण एकत्र आल्याचं आणि तशा पद्धतीच्या घोषणा या रॅलीमध्ये देण्यात आलेल्या आहे. मंडळी, आपण बघू शकत आहात की असंख्य विराट अशी ही रॅली या ठिकाणी काढण्यात आलेली होती आणि या रॅलीची जी दृश्य आहेत ती अतिशय लांबपर्यंत ही रॅली आहेत आणि या ठिकाणी O B C समाजातील O B C बांधव हे मोठ्या संख्येने एकत्र आल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आता ही विशाल विराट अशी रॅली बघत असताना निश्चितच मराठा समाजाच्या ज्या रॅलीज वेगवेगळ्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या होत्या त्या रॅलीज आणि या रॅलीज याच्यामध्ये आता नागरिक किंवा स्थानिक नागरिक किंवा इतर नागरिक हे कुणाच्या रॅलीमध्ये किती जास्त संख्या होती याची गणितं मांडायला सुरुवात झालेली आहे. मंडळी, ही दृश्य आपण पाहतो आहोत. असंख्य विराट अशा रॅलीचं नेतृत्व आज छगन भुजबळ यांनी इंदापूर या ठिकाणी केलेलं आहे. इंदापूर या शहरातली ही रॅली आहे. प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी या रॅलीमध्ये समावेश झालेला होता आणि त्याचबरोबर गोपीचंद पडळकर तसेच इतरही O B C समाजातील प्रमुख नेते यांनी या रॅलीला मार्गदर्शन केलेलं आहे आणि या रॅलीमध्ये छगन भुजबळ यांनी देखील आपले विचार आज मांडलेले आहेत. त्याचबरोबर त्यांनी O B C समाजाचं आरक्षण वाचवण्यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचं देखील या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. त्यांनी नारायण कुचे यांच्यावरती जो शाब्दिक हल्ला मनोज जरांगे यांनी चढवलेला होता त्या हल्ल्याला देखील आज प्रत्युत्तर दिलेलं आहे. एक ऑडिओची क्लिप त्यांनी भर सभेत ही ऐकवलेली आहे आणि त्यानंतर मनोज जरांगे यांना अकलीचे दिव्यांग अशा पद्धतीची उपमा आज छगन भुजबळ यांनी इंदापूर या ठिकाणी झालेल्या जाहीर सभेमधनं दिलेली आहे. त्याची दृश्य थोड्याच वेळात आपण प्रसारित करण्यात करणार आहोत. तर मंडळी, ही दृश्य आपण बघतो आहोत, ही दृश्य आहेत इंदापूर या ठिकाणी झालेल्या O B C आरक्षण बचाव मेळाव्याच्या सुरुवातीचे.
अरे भरपूर लोक गेले मोटरसायकल इकडे. लय लोक रस्ता व्हायला रे. मागाने मला गाडी घेऊन बोललो काय त्याचं मिळत नाही.
जो ओबीसी की बात करेगा, जो ओबीसी की बात करेगा, अरे एकच पर्व, आरक्षण आमच्या हक्काचं.
एक आरक्षण सगळ्यातून या एक वाचलं. इथून पण इथपर्यंत जाम होऊन जाते, इथपर्यंत जाम होईल तर माझं.
हात वर करा मागचे बांधव, हात वर करा. तिकडे रेल्वे गेट पर्यंत आपले बांधव आहेत बरं का. ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
तुम्हाला माय माय शब्द आहेत, आता जर नाही ओरडले ना शपथ घालायला तुम्हाला मी. ओबीसी एकजुटीचं, ओबीसी एकजुटीचं, अरे एकच पर्व, अरे एकच पर्व.
फॉरवर्ड मारायचे आम्ही घेतो.
जो ओबीसी की बात करेगा, अरे मंत्रालयात आवाज गेला पाहिजे. मूठ बांधून बोला, सगळ्यांना आपण आपल्या शक्तीने मूठ बांधून बोला. एकच पर्व, एकच पर्व.
लोकांनी तिकडूनच गाड्या नेल्या अर्ध्या.
जो ओबीसी की बात करेगा,
आता दोन दोन केले असते तर रॅली कुठे गेली असती?
की बात करेगा.
हा,
मोठ्यानं बोलायचं. आरक्षण आमच्या हक्काचं. अरे हा आवाज मंत्रालयात जाणार आहे. आरक्षण आमच्या
जाम होतं पण तिथपर्यंत जाऊ सर माझं काय जाणार पलीकडून जाणे.
की बात करेगा,
पहिले तिकडे गेलेले मग.
जो ओबीसी की बात करेगा, एकच पर्व.
अरे मोठ्याने रे थोडं, एकच पर्व, एकच पर्व. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. आता ही घोषणा, जो ओबीसी की बात करेगा, अरे जो ओबीसी की बात करेगा, क्या बात है, एकच पर्व, एकच पर्व. जो ओबीसी की बात करेगा.
रोड तर लहान नाही
हा.
रोड लय रुंद आहे ना. दहा दहा बारा बारा गाड्या चालल्या आडवे.
हो ना, किती गाड्या आहेत त्या.
मेहनत गेली तेवढं फळ मिळालं.
हा.
कोणी गोष्ट नाही होते. तरी एका घरातले एक एक जण आलेले.
हो ना.
हा, असे टोटल नाही आले ना.